नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीचे उपवास करताना कधी व किती दिवस धरायचे, या उपवासाची सांगता कधी करावयाची, उपवासामध्ये काय ग्रहण करावे, काय ग्रहण करू नये, तसेच ज्यांना विविध कारणांमुळे संपूर्ण उपवास धरणे शक्य नसेल त्यांनी कसा उपवास करावा, नवरात्रीचा उपवास कुणी करू नये, एका घरातील किती व्यक्ती हा उपवास करू शकतात, याबद्दल पूर्ण ज्ञान आपण आज या व्हिडिओमधून घेणार आहोत. तेव्हा माहिती अतिशय उपयुक्त आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कमी वेळेअभावी घाई गडबडीत अनेक चुका होतात आणि मग फळ मिळण्याऐवजी देवी नाराज होते आणि म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करूनच जा. साईडला घंटीचे बटन प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण यामुळे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मंडळी, चला आपण सर्व माहिती जाणून घेऊयात. मंडळी, यंदा 22 सप्टेंबर 2025 रोजी नवरात्र सुरू झाली व ती 2 ऑक्टोबर 2025 गुरुवारी समाप्त होईल. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना आणि नवरात्रीचा शेवटचा दिवस म्हणजे दसरा म्हणजेच विजयादशमी. यंदा एकूण 11 दिवसांचा नवरात्रीचा कालावधी असणार आहे. नवरात्र हे अतिशय जागृत आणि आपल्या घराला प्रचंड संपत्तीने भरून टाकणारे व घरात आनंद सुखाची उधळण करणारे व्रत आहे, जे दुर्गा देवीला तसेच आपल्या कुलदेवीला समर्पित आहे. नवरात्रीमध्ये उपवास किंवा व्रत करणारे अतिशय भाग्यवंत ठरतात. त्या व्यक्तीवर व त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर देवीचा वरदहस्त राहतो. देवीची कृपादृष्टी त्या कुटुंबावर राहते आणि या व्रतामुळे देवी लवकर प्रसन्न होते, कारण नवरात्र काळामध्ये देवीचे शुभ आशीर्वादाची कंपने पूर्ण वातावरणात पसरलेली असतात आणि त्या काळात हे पवित्र व्रत करणाऱ्या व्यक्तीला ह्या दैवी लहरी आपल्याकडे लगेच खेचून घेतात आणि या काळामध्ये केलेली सेवा कधीही वाया जात नाही. उलट केलेल्या सेवेचे दुप्पट आणि अतिशीघ्र फळ आपल्याला मिळत असतं. मंडळी, शारदीय नवरात्र निमित्ताने जो उपवास केला जातो तो करायच्या अनेक पद्धती आहेत. एक एक करून आपण त्यांची माहिती घेऊ. यातील पहिली पद्धत म्हणजे पूर्ण व्रत पद्धत. यामध्ये नवरात्रीचे जितके दिवस आहेत तेवढे दिवस उपवास करायचा असतो. या पद्धतीचा उपवास हा घटस्थापनेच्या दिवशी म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सकाळी जेव्हा सूर्योदय होतो तेव्हापासूनच सुरू केला जातो आणि घट विसर्जनाच्या दिवशी तो सोडला जातो. ज्यांच्याकडे नवव्या माळेला घट हलवतात त्यांच्याकडे त्याच दिवशी देवीला नैवेद्य दाखवून हा उपवास सोडला जातो. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे दसऱ्याला घट विसर्जित करतात ते दसऱ्याच्या दिवशी घट हलवून देवीला नैवेद्य दाखवून हा उपवास सोडतात.
पूर्ण व्रत या प्रकारातला हा उपवास प्रत्येक कुटुंबातील किमान एका तरी व्यक्तीने अवश्य करावा असा नियम आहे. मग ती व्यक्ती कुटुंबातील स्त्री असो किंवा पुरुष, घरातील सर्व सदस्यांच्या वतीने घरातील एक व्यक्ती संपूर्ण नवरात्रभर हा उपवास करू शकते. नवरात्र उत्सवातील उपास्य देवता ही स्त्री असल्याने बहुतेक घरामध्ये नवरात्रीतील देवीचे सर्व कुळाचार व देवीचा उपवास देखील घरातील कुलस्त्रीने म्हणजे त्या घरातील वयाने मोठी अथवा नात्याने मोठी असलेल्या किंवा तिला शक्य नसेल तर घरातील कोणतीही एक महिला करत असते. असे असले तरीही बऱ्याच घरी इच्छेखातर एकपेक्षा जास्त व्यक्तीसुद्धा हे उपवास करतात. उदाहरणार्थ पती पत्नी मिळून हा उपवास करतात किंवा घरातील कोणताही एक पुरुष आणि घरातील कोणतीही एक स्त्री किंवा घरातील दोन स्त्रिया, दोन स्त्रियांहून अधिक स्त्रिया देखील 9 दिवसाच्या किंवा जेवढे दिवस नवरात्र असते तेवढे दिवस उपवास करतात. यातील दुसरी पद्धत म्हणजे बसता उठता उपवास. या पद्धतीने उपवास आपल्याला करायचा असेल तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी उपवास करून तो दुसऱ्या दिवशी सकाळी सोडला जातो. तसेच पुन्हा घट विसर्जनाच्या आदल्या दिवशी उपवास धरून तो घट विसर्जनाच्या दिवशी देवीला नैवेद्य दाखवून मगच सोडतात. त्याचप्रमाणे बसता उठता उपवासातील अजून एक पद्धत अशी की एक एक दिवसाआड देखील आपण हा उपवास करू शकतो. जसं की आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी सकाळी सूर्योदयापासून उपवास धरून तो दुसऱ्या दिवशी सोडायचा. पुन्हा तिसरा दिवस जाऊ द्यायचा म्हणजे त्या दिवशी उपवास करायचा नाही. पुन्हा चौथ्या दिवशी उपवास करायचा आणि तो पाचव्या दिवशी सोडायचा. या पद्धतीमध्ये एक एक दिवस जाऊ द्यायचा व परत उपवास धरायचा, असे नवरात्री संपेपर्यंत करत राहायचे. त्याचप्रमाणे तुम्ही नवरात्रीतल्या काही खास तिथींना म्हणजे काही खास माळांना उपवास देखील धरू शकता. जसं की तुम्हाला महाअष्टमीच्या दिवशी उपवास करता येईल. त्या दिवशी कन्यापूजन असते, त्यामुळे बऱ्याच महिला नवरात्रीतील फक्त अष्टमीच करतात. म्हणजे अष्टमीला केलेला उपवास हा तुम्हाला नवमी तिथीला सोडता येईल. तसेच काही जण फक्त नवरात्रीतील काही ठराविक तिथीला उपवास करतात, जसे की घटस्थापनेला दिवसभर आणि रात्रभर उपवास करायचा आणि तो दुसऱ्या दिवशी सोडायचा. त्याचप्रमाणे ललिता पंचमीला म्हणजे नवरात्रीच्या पाचव्या माळेला उपवास धरायचा, तो सहाव्या माळेला सोडायचा. त्यानंतर सातव्या माळेला उपवास धरल्यानंतर आठव्या माळेला सुद्धा उपवास धरायचाच आहे आणि तो नवव्या माळेला सुद्धा धरायचा आहे. त्यानंतर डायरेक्ट दसऱ्याला उपवास सोडायची सुद्धा काही जणांची पद्धत आहे.
तुम्हाला यातील जो पर्याय शक्य होईल तो तुम्ही निवडा. उठता बसता या प्रकारातला उपवास शक्यतो कोण कोण करतं, तर ज्यांच्या घरी कुणीतरी एक सदस्य जो संपूर्ण नवरात्रभर उपवास करतो, पण घरातील इतर सदस्यांना देखील देवीच्या नावाने व्रत करण्याची इच्छा असते, उपवास धरण्याची इच्छा असते, तर ते लोक उठता बसता या प्रकारातील उपवास करतात. त्याचप्रमाणे त्यांना 9-10 दिवस उपवास करणे जमत नाही, त्यामध्ये उपवास न निघणे, तब्येतीच्या तक्रारी, लहान बाळ आहे किंवा ज्या गर्भवती आहेत अशा महिलांना, कुमारिका मुली, ज्येष्ठ नागरिक, तर हे सगळे उठता बसता उपवास धरत राहतात. त्याचप्रमाणे काही जणांचे असे असते की एवढे सगळे उपवास धरण्यापेक्षा नवरात्रीतल्या काही विशिष्ट तिथींना फार महत्त्व दिलं जातं, त्याच दिवशी आपण उपवास धरावा. तर अशा प्रकारचा उपवाससुद्धा उठता बसता प्रकार यामध्ये मोडतो. भरपूर वेळा असा प्रश्न विचारला जातो की ज्या महिलांचे पती आता हयात नाहीत, म्हणजे निधन पावलेले आहेत, अशा महिलांनी घटस्थापना स्वतः करावी की दुसऱ्यांकडून करून घ्यावी, किंवा अशा महिलांनी नवरात्रीतला देवीचा कुळाचार करावा का, उपवास करावा का? तर हो, विधवा अर्थात ब्रह्मचारिणी स्त्रिया देखील यातील सर्व काही करू शकतात. म्हणजेच त्या स्वतः घट बसवू शकतात, देवीची पूजा करू शकतात, देवीचे सर्व कुळाचार, त्यामध्ये कन्यापूजन, ओटीभरण आलं किंवा त्याही गोष्टी सातव्या माळेला सुद्धा आपण बऱ्याच काही गोष्टी करतो किंवा शेवटच्या दिवशी आपण हवन करत असतो. आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पारायण करायचे असेल, नवरात्रीचा 9 ते 10 दिवसांचा उपवास किंवा उठता बसता उपवास धरायचा असेल तर सगळं काही तुम्हाला करता येणार आहे. बघा, अशा प्रकारच्या ज्या महिला असतात अशा महिलांवर पतीच्या निधनानंतर सर्व गोष्टी सांभाळण्याची सर्व जबाबदारी येते, तर त्याही सर्व गोष्टी करू शकतात. आणि अशा महिलांना समाजाने वेगळ्या नजरेतून न पाहता त्यांनाही सर्व गोष्टींमध्ये सामील करून घ्यायला हवे. नवरात्रीचा उपवास कोणी करू नये, तर ज्या लोकांना एकही दिवस धूम्रपान, व्यसन, मांसाहार केल्याशिवाय होत नाही अशा लोकांनी, तसेच ज्यांना आरोग्याच्या समस्या जास्त आहेत, दररोज गोळ्या औषधे घ्यावी लागतात, खूप वयोवृद्ध आहेत, आता उपवास करणं तब्येतीच्या मानाने किंवा वयाच्या मानाने शक्यच होत नसेल, तसेच ज्यांना लहान बाळ असल्याने उपवासाचे पदार्थ खाऊन त्रास होऊ शकतो किंवा ज्या काही आता गर्भवती आहेत, उपवास वगैरे करणं जोखमीचं होऊ शकतं किंवा डॉक्टरांनी स्वतः मनाई केली आहे, अशांनी नवरात्रीचा उपवास करण्याचा अट्टहास अजिबात करू नये. तुम्ही पूजा करायला, देवीला नमस्कार करायला काहीच अडचण नाही, मात्र उपवास अजिबात करू नका.
त्यांनी फक्त घरामध्ये घटस्थापना किंवा फक्त अखंड दिवा आणि मंगल कलश मांडण्याची इच्छा आहे त्यांनी तेही करू शकतात. उपवास या शब्दाचा अर्थ होतो त्याग. मग तो अन्नत्याग असू शकतो, वाईट विचारांचा, वाईट संगतीचा देखील त्याग असू शकतो. व्रतवैकल्य करताना आपण धान्याचा त्याग करून फक्त उपवासाला चालणारे पदार्थ खातो, पण एक ठराविक वेळ आली की आपल्याला रोजचे जेवण करण्याची फार इच्छा होते. यातून आपल्याला हे शिकायला मिळते की हे अन्नपदार्थ आपल्या जीवनामध्ये किती महत्त्वाचे आहेत. त्यामुळे आपल्याला दररोज दोन वेळेचे जे काही अन्न मिळत त्याचा कधीच अनादर करू नये आणि उतू नये, मातू नये, अन्न अजिबात वाया घालवू नये. कारण आपल्या देशातील आपल्याच आजूबाजूची काही लोक अशी सुद्धा आहेत की त्यांना दोन वेळचे दोन घासाचे देखील भ्रांत आहे. त्यामुळे या सगळ्यांचा विचार आपण करावा आणि त्या पद्धतीने आपली वागणूक असायला हवी. मात्र ज्यांना उपवास करायला जमत नाही त्यांनी निदान या काळामध्ये ज्या गोष्टी आपल्याकरिता चांगल्या नाहीत अशा गोष्टींचा कायमस्वरूपी त्याग करावा, म्हणजे त्यांच्या बाबतीत कायमस्वरूपीच उपवास धरावा. म्हणूनच असं म्हटलं जातं की उपवास हा नेहमी अन्नाचाच का करायचा? वाईट गुण, नकारात्मक विचार, कुसंगती यांचाही करून बघा. व्रताचे सर्वोत्कृष्ट पुण्यफळ 100% तुम्हाला मिळेल. असो, चला आता नवरात्रीच्या निमित्ताने जो उपवास आपण करू त्यामध्ये काय काय खाता येईल ते पाहूया. तर पहा, उपवासाला खाता येणारे पदार्थ ज्यामध्ये साबुदाण्याचे, भगरीचे जेही पदार्थ आपण बनवू शकतो ते खाता येतील. बटाटा, शेंगदाणा, रताळे, फळे, दूध, दही, ताक, लस्सी, सुकामेवा, नारळ पाणी, खोबरे, गूळ, राजगिरा यासारखे पदार्थ देखील खाऊ शकता. तसेच खास करून नवरात्रीच्या उपवासामध्ये भेंडीची भाजी, लाल भोपळा यासारख्या भाज्या देखील भगरीच्या दिरढ्यांबरोबर किंवा शिंगाड्याच्या पिठापासून बनवलेल्या भाकरी अथवा पुरीबरोबर खाता येतात. फक्त यातली जी भाजी आपण बनवू ती उपवासाची स्टाईलने बनवावी लागते. तेल किंवा तूप जे आपण काही भाजी बनवताना वापराल तर त्यामध्ये जिरे, मोहरे, लसूण, हळद, कढीपत्ता, आले, मिरची, मसाले न घालता हिरव्या किंवा लाल सुक्या मिरच्या, मीठ आणि गरजेनुसार शेंगदाण्याचा कूट घालून देखील ती बनवता येते. आता जिरे आणि कोथिंबीरीच्या बाबतीत काही ठिकाणी असं आहे की उपवास असल्यावर हे सर्रासपणे वापरता येते किंवा वापरलं जातं. त्यामुळे तुमच्याकडे अशी पद्धत असेल तर तुम्ही जिरे आणि कोथिंबीर उपवासाच्या पदार्थांमध्ये नक्की वापरू शकता आणि तसे पदार्थ खाऊ शकता. मात्र ज्यांच्याकडे तुम्ही कितीही काही म्हणा, आमच्याकडे जिरे आणि कोथिंबीर घातलेले उपवासाचे पदार्थ चालत नाहीत, त्यांना कोणतीही बळजबरी केलेली नाही की त्यांनी जिरे आणि कोथिंबीर घातलीच पाहिजे. तुम्ही ते न घालता न वापरता तुमच्या पद्धतीने जसे उपवासाचे पदार्थ बनवू शकता त्या पद्धतीने बनवून खाल्ले तरीही चालेल. उपवास करणाऱ्यांनी नवरात्री दरम्यान लिंबू कापू नये व आहारामध्ये सुद्धा ते खाऊ नये. उपवास हा जास्त दिवसांचा असतो, त्यामुळे अदलून बदलून तुम्ही उपवासाचे पदार्थ तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता. पाणी भरपूर प्या. उपवासामध्ये डोकेदुखी, पित्त वाढणे, बद्धकोष्ठता किंवा पोट दुखणे होऊ शकते. त्यामुळे आहार खूप जास्त प्रमाणामध्ये न घेता हलका घ्या व आहारामध्ये द्रव पदार्थ योग्य प्रमाणामध्ये वेळोवेळी घेत राहा, म्हणजे तुमच्या शरीरातील पाणी कमी होणार नाही. जितके आहारावर योग्य नियंत्रण तुम्ही ठेवाल तितकं मनशांती तुम्हाला मिळेल आणि व्रतदरम्यान ज्या गोष्टी आपण करतो त्याही तुमचं नीट लक्ष लागेल. उपवास करायचा आहे, त्यामुळे उपवासांच्या पदार्थांसाठी लागणारे मीठ हे एका वेगळ्या बरणीमध्ये ठेवा. त्याचप्रमाणे उपवासाला लागणारे तेल, तूपसुद्धा वेगळे ठेवा. कांस्य किंवा तांब्या पितळाच्या भांड्यात न जेवता साधं स्टीलचं अथवा मातीचे ताट तुम्ही वापरू शकता. मांसाहारी पदार्थ शिजवलेल्याची भांडी नवरात्री संपेपर्यंत दुसरीकडे ठेवा. त्याचप्रमाणे उपवास असल्याने बऱ्याच जणांना खूप जास्त प्रमाणामध्ये चहा पिण्याची सवय असते, तर एवढा चहा तुम्हाला या उपवासाच्या दरम्यान प्यायचा नाही आहे, तो तुमच्या आरोग्यासाठी चांगली गोष्ट नाही. सकाळी एक कप, संध्याकाळी एक कप अशा पद्धतीने तुम्ही 2 वेळेस चहा घेतला तरी चालेल, पण त्याहून अधिक वेळा तुम्ही चहा पिऊ नका. बघा, चहा पिल्याने तुमचं डोकं दुखू शकतं किंवा तुम्हाला ॲसिडिटी अर्थात पित्तसुद्धा वाढू शकतं. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा अधिक वेळा चहा घेणे हे हानिकारक आहे, त्यामुळे एवढी गोष्ट लक्षात ठेवा. फार खूप जणांकडे असं होतं की उपवास आहे, चला चहा करू, चहा पिऊ, पण असं अजिबात करू नका. आणि हो, आपल्याला उपवास करायचा आहे, जसं उपवासाला आलं वगैरे चालत नाही, चहाचा मसालासुद्धा मग आपल्याला चहामध्ये चालणार नाही. आलं चहा मसाला किंवा आपण गवती चहामध्ये टाकतो, वेलची टाकतो, तर हे आपल्याला चहामध्ये टाकायचे नाही. या व्यतिरिक्त मग तुम्हाला साधा चहा करून पिणं आवडत असेल तर मग तो तुम्ही दिवसातून 2 वेळा, सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा पिऊ शकता. तर मंडळी, अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीचा उपवास कसा करावा ते सांगितले. आणि उपवास करण्यासाठी एक नियम असा आहे की व्रतादरम्यान आपल्याला दिवसभरात झोपायचं नसतं, ब्रह्मचर्याचे पालन करायचे असते. त्याचबरोबर रात्री आपण ज्या अंथरुणावर झोपतो तर ते अंथरूण अगदी शाही नसावं, म्हणजे गादी वगैरे न वापरता साधी चटई, सतरंजी या गोष्टींचा वापर आपण करू शकतो. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. जय माता दी.